श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालयातर्फे बाईक रॅली. श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पांढरकवडा तर्फे दिनांक 13 ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा अभियाना अंतर्गत स्थानिक नगरपरिषद आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात येते होते. शासनाच्या हर घर तिरंगा अभियाना अंतर्गत सदर रॅलीसाठी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाने सदर उपक्रम उत्कृष्टपणे राबविण्यात आला. बाईक रॅलीसाठी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी आणि प्राध्यापक तसेच नगर परिषद आणि पोलीस विभागातील सर्व कर्मचारी, स्थानिक मित्र क्रीडा मंडळाच्या मैदानात उपस्थित होते. या प्रसंगी सुहास गाडे साहेब, भारतीय प्रशासकीय सेवा उपविभागीय अधिकारी पांढरकवडा यांनी बाईक रॅलीला हिरवी झेंडी दाखविली. यावेळी पोलीस निरीक्षक झामरे साहेब, मुख्याधिकारी ज्ञानेश सोनवणे साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन. के. सोरे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर प्रवीण कनाके, समाजशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर राहुल खंडारे, क्रीडा विभागाचे प्राध्यापक डॉक्टर पी. जी. जोशी, प्राध्यापक नितीन टेकाम, प्राध्यापक नंदकिशोर गव्हाणे तसेच पालिका प्रशासन आणि पोलीस विभागातील सर्व कर्मचारी आणि राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक, विद्यार्थी मोठ्या संख्येने बाईक रॅलीत सहभागी झाले. शहरातील मुख्य बाजारपेठ आणि प्रमुख मार्गाने बाईक रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान "भारत माता की जय, हर घर तिरंगा" अशा प्रकारे नारे देऊन देशभक्तिमय वातावरण तयार करून जनजागृती करण्यात आली. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.